नमस्कार, आज आपण बघणार आहोत शिर्डी लोकसभा मतदारसंघातील राजकीय घडामोडी. शिर्डी हे साई मंदिर या नावाने खूप सुप्रसिद्ध आहे पुरा भारत देशामध्ये व इतर देशातून पण भक्तगण इथे शिर्डीला साईचं दर्शन घेण्यासाठी येतात. आज आपण येथील राजकीय घडामोडी बघणार आहोत. इथे Bhausaheb wakcaure उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं शिवसेनेकडनं उमेदवारी रिंगणामध्ये आहे. दुसरीकडे Sdashiv lokhande महायुतीकडनं आपली उमेदवारी रिंगणामध्ये उभे आहेत. तिसरीकडे तिसरा पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडीकडनं Utkarsha Rupvate हे देखील इलेक्शनच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. तर आपण बघूया शिर्डीचं राजकीय गणित. शिर्डीच्या राजकीय गणितामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सामाजिक व धार्मिक हा मतदानावर पगडा असतो. त्यामुळे कुठेतरी हा मागासलेला आहे का विकासापासून हा शिर्डी लोकसभा मतदारसंघ, याचंही आपण विश्लेषण करणार आहोत. आणि दुसरा मुद्दा की विकास कामं न झाल्यामुळे जनतेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात रोष आहे का, दुसऱ्या पर्यायाच्या शोधात आहे का, असंही आपण या विश्लेषण करणारच आहोत. चला तर आपण वळूया व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी मी सतीश जगताप युथ इंडिया चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करीत आहे. युथ इंडिया चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला सामाजिक, राजकीय व शैक्षणिक घडीची सर्वात प्रथम बातमी आपल्याला या युट्यूब चॅनलवर बघायला मिळेल. चला तर वळूया आपण व्हिडिओमध्ये. इथे आपण बघणार आहोत विकासापासून वंचित राहिलेला घटक म्हणजे थोडक्यात इथं दळणवळणाची सुविधा खूप खूप मोठ्या प्रमाणात वंचित आहे, जेणेकरून आपल्याला रस्ते प्रत्येक तालुक्यामधून आपण ज्यावेळेस ट्रॅव्हल कराल या शिर्डी लोकसभा मतदारसंघातून तर रस्त्याची दयनीय अवस्था आहे गेल्या वीस पंचवीस तीस वर्षापासून तशीच आहे. दुसरीकडे पाण्याचा प्रश्न, कोपरगाव तालुक्यासारख्या जिथे गोदावरी नदी ज्या तालुक्यातून जाते तिथे पंधरा पंधरा वीस वीस दिवस पिण्याचं पाणी पंधरा वीस दिवस आड येतं. तिसरा प्रश्न, ग्रामीण भागामध्ये वीज अजूनही खंडित होते का? व चौथा प्रश्न, इथं रोजगारांना रोजगार उपलब्ध आहे का बेरोजगारांना बेरोजगारांना का स्थलांतर होत आहे नवीन युवा पिढीला पुण्यासारख्या अशा मोठ्या मोठ्या शहरांमध्ये रोजगारासाठी? हे महत्वाचे प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात गेले पंचवीस ते तीस वर्ष सातत्याने तिथे ते तिथेच आहे. याचं कारण म्हणजे इथं निवडणुकीमध्ये या मतदानावर मतदारांवर सामाजिक व धार्मिक पगडा असल्या कारणास्तव हे मतदान समाज व धार्मिक व्यवस्थेवर खूप मोठ्या प्रमाणात होतं. पण यंदाच्या निवडणुकीमध्ये जनतेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात रोष दिसून येत आहे की विकासाचे कोणतेही कामं झालेले नाहीये, रोजगारांना रोजगार उपलब्ध होत नाही बेरोजगारांना, व जी की रस्त्यांची अवस्था दयनीय व वीज जी की ग्रामीण भागात मिळत नाही, असे मूलभूत जे काम आहे गेल्या पंचवीस तीस वर्षापासून झालेलेच नाहीये. तर जनता तिसरा पर्याय शोधत आहे का?
जनतेने जर तिसरा पर्याय शोधून प्रस्थापितांना धडा शिकवणार आहेत का, ह्या पण व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत. तर आपल्याला काय वाटतं, आपण जे मुद्दे मांडले विकासाचे की धार्मिक याच्यावर मतदान व्हायला हवं, तर जनता ठरवेल या मतदानाच्या दिवशी कोणत्या मुद्द्यावर आपल्याला मतदान करायचं आहे. परंतु यंदाच्या निवडणुकीमध्ये जनतेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात रोष दिसत आहे हे तेवढं नक्की. आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून, विकासाच्या कामावर आपली निवडणूक व्हायला हवी किंवा राजकीय व सामाजिक घटकेवर निवडणूक व्हायला हवी? यंदा विचार करून मतदान बजवा व आपल्या शहराचा, शिर्डी शहराचा विकासाचा कायापालट करणारा उमेदवार निवडून आणावा. धन्यवाद.